श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्वाचे काही नियम बघणार आहोत आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कशा प्रकारे करायचं आणि पूजाविधी कशा प्रकारे आपल्याला करायची आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत उपवास केल्याने भाविक भक्तांच्या मनातील सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतात, तसेच आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेले माता महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, समस्या, संकटे, दुःख, विघ्ने दूर करते. म्हणून प्रत्येकांची मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केले तर नक्कीच आपल्याला इच्छित फलप्राप्ती मिळते. आणि त्यामुळे वर्षातून एकदा येणारे हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे हे व्रत वैकल्याला फार विशेष, अतिशय अत्यंत महत्त्व आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी अतिशय खास मानला जातो. कारण या मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, समृद्धीकारक ठरतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी नियम काय असणार आहे, कोणते नियम पाळावे, पूजा कशा प्रकारे करावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि व्रताचा संकल्प आपल्याला करायचा आहे. अंगणामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी आपल्याला अंगणामध्ये या दिवशी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला अंगणात सडा टाकायचा आहे आणि अंगणामध्ये आपल्याला रांगोळी काढायची आहे. पूजेच्या ठिकाणी देखील आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक ही शुभ चिन्हे आपल्याला अवश्य काढायची आहे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवायचं आहे. म्हणजे आपण जो चौरंग मांडणार आहोत तर त्याला आंब्याची डहाळे किंवा कर्दळीचे जे खांब असतात ते लावायचे आहे किंवा केळीचे खांब असतात तर आपल्याला ते लावायचे आहे. यानंतर चौरंगावरती आपल्याला लाल वस्त्र टाकून किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकून सर्वात अगोदर गणपती बाप्पांची मूर्ती आणि कलश स्थापना करून घ्यायची आहे. यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे.
कलशाला हळदी कुंकू लावून कलशामध्ये दुर्वा, एक नाणं, सुपारी आपल्याला टाकायची आहे, अक्षदा टाकायची आहे. सोबतच विड्याची किंवा आंब्याची पानं, पंचपत्री त्या कलशावरती आपल्याला ठेवायची आहे. पंचपत्री म्हणजे 5 झाडांची फळांची आपल्याला जी पानं आहे तर ती पानं आपल्याला कलशाला लावायची आहे. त्यानंतर नारळ आपल्याला त्या कलशावरती ठेवायचा आहे. चौरंगावरती माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला तिथे स्थापन करायची आहे. लक्ष्मी श्रीयंत्र आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे कलशापुढे. तसेच विडा, खोबरे, खारी, बदाम हे आपल्याला ठेवायचं आहे. इतर फळे, खडी साखर किंवा गूळ ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करायचे आहे. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्याने देवी माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहते. संध्याकाळच्या वेळी परत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि दिवा धूप लावायचा आहे. त्या दिवशी आपल्याला पोथी वाचायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकामध्ये पोथी असते बघा, तर ती आपल्याला पोथी आवर्जून वाचायची आहे. आणि उंबऱ्यावरती सायंकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. नंतर सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत आपल्याला करायचे आहे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन देखील करायचं आहे. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्यावी की बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसण, मांसाहार टाळायचा आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचं सेवन करावं. त्या दिवशी मीठ आणि तिखट वर्ज्य केलं जातं आणि ज्यांना होतच नसेल त्यांनी खाल्लं तरी साबुदाणा खिचडी खाल्ली तरी देखील चालेल, कारण शेवटी आपली तब्येत महत्त्वाची असते. आणि रात्री कुटुंबासह आपल्याला मिष्टान्न फलाहाराचं भोजन करायचं आहे. म्हणजे रात्री तुम्ही वरण भात पोळी हे असं तुम्ही खाऊ शकता. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन आपल्याला शांत आणि आनंदी राहायचं आहे. व्रताच्या दिवशी घरामध्ये वातावरण आनंदी ठेवायचं आहे, शांतता पाळायची आहे. व्रताच्या दिवशी एखाद्या वेळेस आपल्याला जर अडचण आली, म्हणजे आपला पिरियड आला, मासिक धर्म आला तर, किंवा सुतक आलं तर आता आपल्याला पूजा करता येणार नाही, मांडता येणार नाही. परंतु आपला जर पिरियड आला तर दुसऱ्याकडनं आपल्याला करून घ्यायचे आहे किंवा आपण तो गुरुवार स्किप करायचा आहे, फक्त आपल्याला उपवासच करायचा आहे. आणि तुम्ही जर पूजा समजा सकाळी मांडलेली असेल तर आता त्याचं काही नसते, कारण केव्हाही आपला धर्म मासिक धर्म येऊ शकतो. तर असं काही आल्यास आपल्याला दुसऱ्याकडनं पूजा पोथी वाचून घ्यायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कोणाकडूनही पूर्ण करून घ्यायचं आहे ते व्रत. आपण उपवास करायचा आहे. त्या दिवशी भांडण तंटे करायचं नाही, बोलताना अपशब्दांचा किंवा चुकींचा आपल्याला अजिबात बोलायचं नाही, कारण बाकी कोणतंही सोंग घेता येईल परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सर्व मार्ग आपल्याला बंद झाल्यासारखे वाटतं. हे मार्ग खुले व्हावे आणि माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपादृष्टी व्हावी यासाठी काही उपाय, सोपे उपाय, सेवा आपल्याला करायची आहे. तर रोजच्या देवपूजेमध्ये शंखाला आपल्याला स्नान घालून त्याची नियमित पूजा करायची आहे, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडीचे स्थान आहे. माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ अर्पण सर्वांनी बघितली असेल. माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ असते, ती आता सर्वांनी बघितली असेल. म्हणून देवपूजेमध्ये आपल्याला कवड्यांची माळ किंवा कवड्या ठेवायच्या आहे आणि त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. यामुळे धनवृद्धी होते. माता लक्ष्मी ही कमळात विराजमान असते, ती तिचे आवडीचे आसन आहे. तर शुक्रवारी शक्य असल्यास आपल्याला गुलाब किंवा कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी किंवा महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीला देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्नाचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामध्ये खोबरे, साखर, दही, खडी साखर, खिरीचा नैवेद्य आपण अर्पण केला तरी पण चालेल. तुम्हाला जर प्राजक्ताची फुलं मिळत असेल तर आवर्जून माता लक्ष्मीला ही फुलं अर्पण करा. तसे वैजयंती फुलं सुद्धा माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना ही फुलं अर्पण करत जावा. फुलं अर्पण केल्याने माता देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपादृष्टी राहते आणि आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा होत राहते. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. तर अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीचं गुरुवारचे पूजन करायचं आहे, उपवास करायचा आहे. परत आपल्या चॅनलवरती मार्गशीर्ष गुरुवारची सविस्तर पूजा कशी करायची आहे, कशी मांडणी करायची आहे याबद्दलही व्हिडिओ अगदी 1-2 दिवसामध्ये तुम्हाला येईलच. आणि उद्यापन आता शेवटच्या गुरुवारी कशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण आता त्या दिवशी एकादशी आलेली आहे, तर त्या माहितीचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती लगेच येईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. आणि किती गुरुवार आहे त्या गुरुवारबद्दलची अजून एक व्हिडिओ मी याआधी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.